संविधान के सन्मान में हम सब मैदान में. सरकारचं करायचं काय?
परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरूने तोडफोड करून विटंबना केल्यामुळे समस्त आंबेडकर समाजाच्या भावना दुखावल्या असून या घटनेचा राज्यभरात ठिकठिकाणी निषेध नोंदवला जात असून कोपरगाव सकल आंबेडकर समाजाच्या वतीने शुक्रवारी तहसील कार्यालयावर मोर्चा नेत निवेदन देण्यात आले. तसेच या प्रकरणाचा निषेध नोंदवण्यात आला असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी तसेच या घटनेमागचा मास्टरमाइंड शोधावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी भीमसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली.
दोन दिवसापूर्वी परभणी शहरात जी घटना घडली त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे. घटना काय झाली, कशी झाली, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे परभणीत, त्याच्या शेजारी हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय. एक एक व्यक्ती येतो दिवसा ढवळ्या संध्याकाळी साडेपाच वाजता, ते शिल्प काचेच्या ह्याच्यात असतं, ते काढतो, फोडतो, काही भीमसैनिकाच्या लक्षात येतं, ते त्याला त्या ठिकाणी चोप देतात. चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करतात. घटना गंभीर आहे, कारण संविधानाची प्रतिकृती आहे. संविधानाला आत्मा मानणारी आमची जमात आहे. तुम्हाला खेदाने मला सांगावंसं वाटतं, नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं, पाहिलं असेल तुम्ही, संविधानासमोर नतमस्तक झाले. नरेंद्र मोदी संविधानासमोर नतमस्तक होता, संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे, भगवद्गीता नाही, कुराण नाही, बायबल नाही, बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही. पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. पण या राज्य शासनामध्ये त्यांचाच सरकार आहे, त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही. शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते. परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, जिल्हाधिकारी साहेब असेल, आमची पहिली मागणी आहे त्यांना निलंबित केलं पाहिजे. त्यांनी लाठीचार्ज केला, ज्यानंतर जो उद्रेक झाला, त्यांनी जर लाठीचार्ज केला नसता केला नसता तर भीम सैनिकांचा उद्रेक झाला नसता. तो भीम सैनिकांचा जो उद्रेक झालेला आहे तो पोलिसांनी केलेला लाठीचार्ज आहे. त्या जिल्हा पोलीस अधीक्षक, त्या जिल्हाधिकारीला निलंबित करा, त्यांची चौकशी लावा. निश्चित परभणी शहरात उद्रेक झाला, व्यापारी वर्गाला त्रास झाला असेल, निश्चित आम्ही आंबेडकरी बांधव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण ती घटना का घडली, त्या घटनेमागचं पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली पाहिजे. जर रेल्वे स्टेशनवरच्या आमच्या भीम सैनिकावर जर लाठीचार्ज झाला नसता, मीडिया सांगती सौम्य लाठीचार्ज, लाठीचार्ज तीव्र स्वरूपाचा होता, त्याच्या टीव्हीवर काही व्हिज्युअल आलेले नाही. म्हणजे हे शासन, मला तर सरकारवर शंका होती. दोन हजार अठराला हेच फडणवीस मुख्यमंत्री होते, भीमा कोरेगावची दंगल झाली, त्याच्यात सुद्धा काही झालं नाही. आता सुद्धा एक जानेवारीला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होणे, जर नरेंद्र मोदी म्हणताय संविधान सर्वश्रेष्ठ ग्रंथ असेल तर फडणवीसांनी सुद्धा त्या स-, संविधानाचा मान ठेवला पाहिजे. आणि त्या जिल्हाधिकाऱ्याचा, परभणीचे जिल्हाधिकारी साहेब असेल, जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, परभणी पोलीस संड आहे, निरपराध भीमसैनिकावर त्यांनी हल्ले केलेले.